आता मुस्लिम समाजाचा पवित्र रमजान महिना सुरू होत आहे. त्यामध्ये जे उपवास ठेवतात, फक्त मुस्लिम समाजाचे लोक उपवास ठेवतात असं नाही आहे. आमचे हिंदू बांधव देखील मोठ्या संख्येने जे आता उपवास ठेवत आहे. आता ह्या काळात त्यांना कुठलाही त्रास होऊ नये. जे मूलभूत सुविधा जे मनपातर्फे दिले जातात, पाणी पुरवठा आहे, स्वच्छता संदर्भात आहे आणि पददिवे वगैरे सुरू असणे, या संदर्भात आम्ही जे आयुक्त मॅडमना निवेदन दिलेलं आहे, त्यांची चर्चा केली आहे आणि त्यांना सूचना केली आहे, बाबा आपण जे संबंधित सर्व विभागाचे अधिकारी आहे त्यांची बैठक घ्या आणि आपण स्वतः त्याच्यावर लक्ष ठेवून जे कारवाई करावी. त्यामुळे जे नागरिकांची कुठली तक्रार राहणार नाही, त्यांना कुठलाही त्रास होणार नाही. आणि विशेष जे हा महिन्यामध्ये, रमजान महिन्यामध्ये मुस्लिम बहुल भागात जे आपण लक्ष द्यावा अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे आणि ते मान्य करून त्यांनी जे आम्ही त्या संदर्भात जे त्यांनी नंबर पण दिला आम्हाला आणि जे व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, अधिकाऱ्यांचा नंबर पण दिलेला आहे आणि काय राहिल्यावर तुम्ही त्याच्यावर फोटो टाका, मी त्वरित त्याच्यावर कारवाई करेल अशी त्यांनी आम्हाला जे आश्वासन दिले आहे. धन्यवाद.